नमस्कार मित्रांनो, आज आपण सहावीच्या भूगोलमधला पहिला पाठ बघूया, पृथ्वी आणि वृत्त. मागच्या लेक्चरमध्ये आपण या पाठामधला अक्षवृत्तापर्यंत माहिती बघितली होती. आता रेखावृत्ताची माहिती बघूया. या ठिकाणी एका आकृतीच्या सहाय्याने आपल्याला रेखावृत्त समजून देण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्यासाठी ते महत्त्वाचं नाही, आपल्याला फक्त एवढंच माहिती घ्या- करायचं आहे की रेखावृत्त म्हणजे काय. बघूया. उत्तर आणि दक्षिण ध्रुवांना जोडणाऱ्या अर्धवर्तुळाकार रेषांना रेखावृत्त म्हणतात. तुम्ही एवढंच लक्षात घ्या. रेखावृत्त म्हणजे काय, तर उत्तर आणि दक्षिण ध्रुवांना जोडणाऱ्या अर्धवर्तुळाकार रेषांना रेखावृत्त म्हणतात. आपण आकृतीमध्ये बघूया. ही आकृती बघा. या आकृतीमध्ये उत्तर आणि दक्षिण ध्रुवांना जोडणारे रेषा दाखवल्या आहे. यालाच काय म्हणतो आपण? रेखावृत्त म्हणतो. आणि याचा आकार कसा आहे? अर्धवर्तुळ आहे. या ठिकाणी बघा, या प्रकारे हे सुद्धा एक रेखावृत्त आहे. समोर बघूया. आपल्याला या ठिकाणी दिलं आहे की प्रत्येक अंशावर अर्धवर्तुळे काढता येतात. अर्धवर्तुळे म्हणजेच काय, तर रेखावृत्त. प्रत्येक अंशावर रेखावृत्त काढता येतात, पण आपल्याला पृथ्वी गोलावर किती रेखावृत्त काढता येतात तर ते या ठिकाणी दिलं आहे बघा. प्रत्येकी एक अंशाच्या अंतराने एकूण तीनशे साठ रेखावृत्त काढता येतात. परत आपल्याला इकडे यायचं आहे. रेखावृत्तांपैकी एक रेखावृत्त झिरो अंश मानले जातात. आता या ओळीचा अर्थ काय आहे की तीनशे साठ अंश रेखावृत्तांपैकी कोणतेही एक रेखावृत्त झिरो अंश रेखावृत्त मानले जातात का, ते आपण आकृतीमध्ये बघूया. ही आकृती बघा. यामध्ये जेव्हा आपण अर्धवर्तुळे काढणार या प्रकारे, या अर्धवर्तुळाची लांबी सारखीच आहे का, म्हणून लांबी सारखीच आहे म्हणून आपण कोणतंही एक रेखावृत्त झिरो अंश रेखावृत्त म्हणून मानू शकतो. झिरो अंश रेखावृत्ताला मूळ रेखावृत्त म्हणतात. मूळ का म्हणतात, कारण त्याच रेखावृत्तापासून आपण मोजल्या जाते समोरचे रेखावृत्त. या प्रकारे या रेखावृत्तापासून इतर रेखावृत्ताची कोणीय अंतरे अंशामध्ये सांगितली जातात, त्यांना रेखांश म्हणतात. हे लक्षात घ्या. रेखांश कशाला म्हणतात? या रेखावृत्तापासून म्हणजेच मूळ रेखावृत्तापासून इतर रेखावृत्ताची कोणीय अंतरे अंशामध्ये सांगितली जातात, त्यांना रेखांश म्हणतात. इथून बघा, झिरो अंश रेखावृत्त व एकशे ऐंशी अंश ही रेखावृत्त पृथ्वीगोलावर एकमेकांसमोर येतात. त्यांच्यामुळे तयार होणारे वर्तुळ पृथ्वीची पूर्व गोलार्ध व पश्चिम गोलार्ध अशी विभागणी करतात. या आकृतीमध्ये बघा, आपण याला झिरो अंश रेखावृत्त मानलं आणि या प्रकारे आपण रेखावृत्त काढत गेलो, एक दोन तीन या प्रकारे आपण जर काढत गेलो तर हा समोरचा एकशे ऐंशी अंश रेखावृत्त असेल आणि यामुळे दोन गोलार्ध तयार होणार, एक मागचा गोलार्ध आणि एक समोरचा गोलार्ध.
अक्षवृत्त जशी ध्रुवाकडे लहान लहान होत जातात तशी रेखावृत्त होत नाही, हे लक्षात घ्या, महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. अक्षवृत्त जशी ध्रुवाकडे लहान लहान होत जातात तशी रेखावृत्त होत नाही. सर्व रेखावृत्ते आकाराने सारखीच असतात, हे आपण बघितलं आहे. या आकृतीमध्ये बघा, हे विषुववृत्त आणि त्याच्या समोर समोर या प्रकारे आपण अक्षवृत्ते काढत गेलो, त्यांचा आकार कमी कमी होत चालला का? हे तेच सांगत आहे की अक्षवृत्तांचा आकार ध्रुवाकडे जाताना कमी कमी होत जातो, पण रेखावृत्ताचं तसं नाही आहे. या प्रकारे बघा, हे रेखावृत्त यांची लांबी सारखीच आहे. या प्रकारे समजून घ्या, हे विचारलं आहे. रेखावृत्ताची मूल्य सांगताना पूर्व गोलार्धात दहा अंश पूर्व, पंचवीस अंश पूर्व, एकशे पस्तीस अंश पूर्व याप्रमाणे, तर पश्चिम गोलार्धात दहा अंश पश्चिम, पंचवीस अंश पश्चिम, एकशे पस्तीस अंश पश्चिम अशी सांगितले जातात. हे लक्षात घ्या, पूर्व आणि पश्चिम हे सांगावं लागतात. आपल्या आपल्याला राज्यसेवेमध्ये एक प्रश्न होता की आपला भारत कोणत्या गोलार्धात आहे, तर हे पूर्व आणि पश्चिम. आपला भारत कोणत्या गोलार्धात आहे? पूर्व गोलार्धामध्ये आहे, पूर्व उत्तर गोलार्धामध्ये आहे, हे लक्षात राहू द्या. झिरो अंशाच्या पूर्वेकडे तीस अंश कोनीय अंतर असलेल्या सर्व ठिकाणांना जोडणारी अर्धवर्तुळाकार रेषा तीस अंश पूर्व रेखावृत्त होय. या रेखावृत्तावर आफ्रिकेतील कॅरो, हरारे, दर्बन इत्यादी ठिकाणे येतात. एवढ्या मोठ्या आकाराच्या पृथ्वीवरील ठिकाणांचे स्थान अक्षांश व रेखांशामुळे अचूकपणे सांगता येतात. लगतच्या कोणत्याही दोन अक्षवृत्तांमधील अंतर सर्व ठिकाणी सारखे असतात, हे लक्षात घ्या. लगतच्या कोणत्याही दोन अक्षवृत्तांमधील अंतर सर्व ठिकाणी सारखेच असते. लगतच्या कोणत्याही दोन रेखावृत्तामधील अंतर मात्र अंतर मात्र सर्व ठिकाणी सारखे नसते, हे सुद्धा लक्षात घ्या. हे संत्र्याच्या फोडीच्या निरीक्षणावरून तुमच्या लक्षात येईल. आपण बघूया. बघा, जर आपण पृथ्वीगोलावर या प्रकारे अक्षवृत्ते काढले, हा विषुववृत्त सर्वात मोठा आणि त्यानंतर या प्रकारे ध्रुवाकडे जाताना आपण अक्षवृत्ते काढली तर तर या दोन लगतच्या अक्षवृत्तामधलं अंतर सारखं आहे हे सांगत आहे. या ठिकाणाचं या ठिकाणी दोन अक्षवृत्तामधील अंतर सारखं आहे हे आपल्याला सांगितलं आहे, पण रेखावृत्तामध्ये तसं होत नाही, ते बघूया. या आकृतीमध्ये बघा, आपण या प्रकारे रेखावृत्त पृथ्वी गोलावर काढले तर विषुववृत्तावर अंतर सर्वात जास्त आहे. दोन रेखावृत्तामध्ये विषुववृत्तावर अंतर सर्वात जास्त असते या प्रकारे, आणि ती ध्रुवामध्ये ध्रुवाकडे जात असताना दोन लगतच्या रेखावृत्ताकडे अंतर बघा कमी कमी होत गेलं आहे. हेच आपल्याला सांगितलं होतं आता. तर हे लक्षात घ्या, आपल्याला हे विचारलं आहे का दोन लगतच्या रेखावृत्तामधलं अंतर विषुववृत्तावर सर्वात जास्त असते आणि ध्रुवाकडे जाताना ते अंतर कमी कमी होत जाते. आपण बघूया विषुववृत्तावर अंतर किती असते.
येथून बघा, लगतच्या कोणत्याही दोन अक्षवृत्तामधील अंतर सर्व ठिकाणी सारखे असतात. आपण आत्ताच बघितलं. लगतच्या कोणत्याही दोन रेखावृत्तामधील अंतर मात्र सर्व ठिकाणी सारखे नसते. हे संत्रीच्या फोडीच्या निरीक्षणावरून तुमच्या लक्षात येईल. पृथ्वीच्या गोल आकारामुळे विषुववृत्तापासून उत्तर आणि दक्षिण गोलार्धात या रेखावृत्तामधील अंतर कमी कमी होत जाते, तर दोन्ही ध्रुवावर ते अंतर शून्य इतके असते. बघा, या ठिकाणी सांगितलं आहे की रे दोन रेखावृत्तामधील अंतर विषुववृत्तावर जास्त असते आणि ध्रुवाकडे कमी कमी होत जाते. का? कारण हे पृथ्वीच्या गोल आकारामुळे घडते. हे सुद्धा लक्षात घ्या. लगतच्या कोणत्याही दोन अक्षवृत्तामधील पृथ्वीपृष्ठावरील अंतर एकशे अकरा किलोमीटर असते. हे अतिशय महत्त्वाचं, लक्षातच राहू द्या. लगतच्या कोणत्याही दोन अक्षवृत्तामधील पृथ्वीपृष्ठावरील अंतर एकशे अकरा किलोमीटर असते. तसेच विषुववृत्तावर लगतच्या कोणत्याही दोन रेखावृत्तामधील अंतर एकशे अकरा किलोमीटर असते. हे बघूया आपण या आकृतीमध्ये. बघा, या प्रकारे आपण विषुववृत्त काढलं आणि समोर अक्षवृत्त या प्रकारे काढत गेले या प्रकारे. तर बघा, या दोन अक्षवृत्तामधलं अंतर किती असेल? एकशे अकरा. या सुद्धा दोन अक्षवृत्तामधील अंतर किती असेल? एकशे अकरा. आणि या सुद्धा असं प्रत्येक लगतच्या दोन अक्षवृत्तामधील अंतर किती असेल? एकशे अकरा असेल. हे लक्षात घ्या. बघा, आपण मधातून विषुववृत्त काढूया. या विषुववृत्तावर दोन लगतच्या रेखावृत्ताची लांबी किती असेल? एकशे अकरा. हेच सांगितलं इथे की विषुववृत्तावर दोन रेखावृत्तामधील अंतर किती असेल? एकशे अकरा. या प्रकारे या ठिकाणी पण एकशे अकरा असतील, या ठिकाणी पण एकशे अकरा असतील आणि या ठिकाणी सुद्धा. हे लक्षात घ्या, महत्वाचं आहे आपल्यासाठी. विषुववृत्तावर लगतच्या कोणत्याही दोन रेखावृत्तामधील अंतर एकशे अकरा किलोमीटर असते. एकशे अकरा किलोमीटर दरम्यान असलेल्या ठिकाणांची अचूक स्थाने सांगण्यासाठी अंशाची विभागणी लहान एककात करावी लागते. अंशांची ही विभागणी मिनिट या एककात तर मिनिटाची विभागणी सेकंद या एककात केली जाते. अक्षांश व रेखांशांची मूल्य अंश, मिनिट व सेकंद या एककात सांगण्याची पद्धत आहे. यामध्ये अंशाचे साठ भाग होतात व प्रत्येक भाग एक मिनिटाचा असतो. तसेच मिनिटाचे साठ भाग होतात व प्रत्येक भाग एका सेकंदाचा असतो. ही मूल्य चिन्हाची पुढील प्रमाणे दाखवता येतात. बघा, ही मूल्य चिन्हांनी पुढील प्रमाणे दाखवता येतात. अंश या प्रकारे लिहितात, मिनिट बघा आणि सेकंद. ही माहिती आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, लक्ष देऊन बघा. प्रत्येकी एक अंशाच्या अंतराने एकूण तीनशे साठ रेखावृत्त काढता येतात. झिरो अंश मूळ रेखावृत्त, एकशे ऐंशी अंश रेखावृत्त, एक अंश पूर्व ते एकशे एकोणऐंशी अंश पूर्व रेखावृत्त म्हणजेच पूर्व गोलार्धात एकूण एकशे एकोणऐंशी रेखावृत्त असतात. एक अंश पश्चिम ते एकशे एकोणऐंशी अंश पश्चिम रेखावृत्त म्हणजेच पश्चिम गोलार्धात एकूण एकशे एकोणऐंशी रेखावृत्त असतात. या ठिकाणी आपल्याला तीनशे साठ रेखावृत्त कशा प्रकारचे आहे ते सांगत आहे. एक झिरो अंश मूळ रेखावृत्त, दुसरा एकशे ऐंशी अंश रेखावृत्त आणि पूर्व गोलार्धात एकशे एकोणऐंशी आणि पश्चिम गोलार्धात एकशे एकोणऐंशी या प्रकारे तीनशे साठ रेखावृत्त सांगितली आहे आपल्याला. हे लक्षात राहू द्या.
ही माहिती सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाची आहे. बघूया. कोणत्याही दोन रेखावृत्तादरम्यानचे अंतर हे अक्षवृत्ताप्रमाणे बदलत जाते. विषुववृत्तावर हे अंतर सर्वाधिक असते, तर ध्रुवावर हे अंतर शून्य असते. बघा, विषुववृत्तावर अंतर किती आहे? एकशे अकरा किलोमीटर. कर्कवृत्त व मकरवृत्तावर एकशे दोन किलोमीटर. आर्टिक अंटार्क्टिक वृत्तावर चौवेचाळीस किलोमीटर आणि उत्तर आणि दक्षिण ध्रुवावर झिरो अंश शून्य किलोमीटर अंतर असते. हे आपल्याला जोड्या लावामध्ये विचारल्या जाऊ शकते, लक्षात घ्या. वृत्त जाडी बघूया. ज्यांनी आपल्या जुन्या भूगोलच्या पुस्तकांचे लेक्चर बघितले त्यांना हा पाठ अतिशय सोपा गेला असेल आणि ज्यांनी नाही बघितलं त्यांनी नक्की बघा. पृथ्वीगोलावरील अक्षवृत्ते व रेखावृत्त यांच्यामुळे वृत्तजाडी तयार होते. पृथ्वीवरील स्थान निश्चितीसाठी या वृत्तजाडीचा उपयोग होतो, हे लक्षात घ्या. वृत्तजाडीचा उपयोग कशासाठी होतो? तर पृथ्वीवरील स्थान निश्चितीसाठी. अशा प्रकारे आपण पृथ्वीवरील स्थान निश्चितीसाठी अक्षांश व रेखांश यांचा वापर करतो. आजच्या आधुनिक युगात सुद्धा ही पद्धत अत्यंत प्रभावीपणे वापरात आहे. भौगोलिक माहिती प्रणाली आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. भौगोलिक माहिती प्रणा माहिती प्रणाली बघा, जी I S म्हणजेच जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीम, हे आपल्याला जोड्या लावामध्ये विचारल्या जातात किंवा वन लाईनर क्वेश्चनमध्ये विचारल्या जातात, लक्षात घ्या. जागतिक स्थान निश्चिती प्रणाली G P S, G P S म्हणजे ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम, हे सुद्धा लक्षात राहू दे, विचारलं आहे. तसेच इंटरनेटवरील गुगल मॅप, विकीमॅपिया व इस्रोच्या भूषण या संगणकीय नकाशा प्रणालीमध्ये अक्षवृत्त व रेखावृत्त यांचा वापर करण्यात येतो. आपल्या रोजच्या वापरातील मोबाईल व मोटारीमध्येही या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. भौगोलिक स्थान निश्चितीची भारतीय प्रणाली, भौगोलिक स्थान निश्चिती प्रणाली या तंत्रज्ञानात भारताने स्वयंसिद्धता प्रस्थापित केली आहे. यासाठी भारत स्वतःच्या सात कृत्रिम उपग्रहाची यंत्रणा वापरणार आहे. या प्रणालीमुळे दक्षिण आशियातील प्रदेश व बहुतांश हिंदी महासागरातील स्थान निश्चिती अचूकपणे करणे शक्य होणार आहे. या ठिकाणी आपला पहिला पाठ संपतो. आपण यावरची काही रिकामी जागा बघूया. पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेत असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? आपण बघितलं आहे, अक्षवृत्त म्हणतात त्यांना. अक्षवृत्त कशी असतात? अर्धवर्तुळाकार असतात. हे लक्षात राहू दे, हे आपल्याला विचारलं आहे. अक्षवृत्त व रेखावृत्त मिळून पृथ्वीगोलावर काय तयार होतात? वृत्त जाळी तयार होतात. आत्ताच बघितलं आपण. या प्रकारे बघा, उत्तर गोलार्धात एकूण किती अक्षवृत्ते असतात? नव्वद अक्षवृत्ते असतात. बघा, उत्तर गोलार्धात एकूण नव्वद अक्षवृत्त असतात आणि दक्षिण गोलार्धात सुद्धा नव्वद अक्षवृत्तच राहतात. समोर बघूया, पूर्व गोलार्ध व पश्चिम गोलार्ध कोणत्या वृत्तामुळे तयार होते? आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, पूर्व गोलार्ध व पश्चिम गोलार्ध कोणत्या वृत्तांमुळे तयार होते? आपले पर्याय आहे बघा, मूळ झिरो अंश मूळ अक्षवृत्त व रेख व एकशे ऐंशी अंश रेखावृत्त. अक्षवृत्त येईल का? नाही, म्हणून हा पर्याय आपला नसेल. दुसरा पर्याय बघूया, मूळ झिरो अंश मूळ रेखावृत्त व एकशे ऐंशी अंश रेखावृत्त हे आपलं उत्तर आहे. झिरो अंश मूळ रेखावृत्त आणि एकशे ऐंशी अंश रेखावृत्त यामुळे पूर्व गोलार्ध व पश्चिम गोलार्ध असे तयार होतात. खालीलपैकी पृथ्वी गोलावरील बिंदू स्वरूपातील वृत्त कोणते? आपले पर्याय आहे मूळ रेखावृत्त. मूळ रेखावृत्त तर असूच शकत नाही का? कारण प्रत्येक रेखावृत्ताची लांबी सारखीच असते. मग विषुववृत्त, सर्वात मोठे अक्षवृत्त आणि ध्रुव बिंदू स्वरूप अक्षवृत्त. आपलं उत्तर आहे उत्तर ध्रुव. या ठिकाणी आपला हा पहिला पाठ संपतो. आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. Thank you.